तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 star pest control services. नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. बदलापूर प्रकरणी अक्षय शिंदेचा पोलिसांकडून एन्काउंटर. एन्काउंटर करणारे दोन्ही पोलीस अधिकारी रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील. प्रतापगड परिसराला मुसळधार पावसाने झोडपले. आंबेनळी घाटात चिरेखिंड हद्दीत रस्त्यावर पाण्याच्या प्रवाहाबरोबर माती आणि चिखल. नवी मुंबईच्या कामोठ्यातील आठवडे बाजार बंद करा मागणीसाठी व्यापारी उतरले रस्त्यावर. कामोठ्यात व्यापाऱ्यांनी दुकाने बंद करून ठोकला ठिय्या. खेडमध्ये मुसळधार पावसामुळे अंतर्गत जिल्हा मार्ग गेले खड्ड्यात. वेरळ भोस्ते शिव येथील मुख्यमंत्री ग्रामसडक रस्त्यांची बिकट अवस्था. आणि जेम्स अँड ज्वेलरीचे महाराष्ट्रातील पहिले सेंटर रत्नागिरीत सुरू. रत्नागिरीत सुरू झालेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे तरुणांना रोजगाराची संधी मिळणार. पाहूया सविस्तर वृत्त. बदलापूर अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांकडून एन्काउंटर झालाय. ज्या पोलीस व्हॅनमधून त्याला तळोजा येथून बदलापूर येथे तपासकामी नेण्यात येत होते, त्याच दरम्यान अक्षय शिंदे याने गोंधळ घालून पोलीस अधिकाऱ्यांचा रिव्हॉल्व्हर काढून त्यांच्यावर गोळीबार केला. प्रत्युत्तर म्हणून सिनियर पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी त्यांच्या बंदुकीतून झाडलेल्या गोळीमुळे अक्षय शिंदे यमसदनी गेलाय आणि बदलापूर प्रकरणाचा बदला पूर्ण झाला. मात्र या एन्काउंटरमध्ये निलेश मोरे यांच्या पायाला गोळी लागून ते गंभीर जखमी देखील झालेत. या प्रकरणामध्ये ज्यांच्या पायाला गोळी लागली ते निलेश मोरे आणि ज्यांच्या गोळीमुळे आरोपी अक्षय शिंदे मृत्युमुखी पडला ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे हे दोघेही रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील आहेत. बदलापूर प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे यांच्या एन्काउंटरमुळे बदलापूर शहर, ठाणे, मुंबई आणि महाराष्ट्रात बदला पूर्ण अशी प्रतिक्रिया उमटली जाते. बदलापूर प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याला पोलीस व्हॅनमधून जेलमधून बदलापूर येथे तपासाकामी नेण्यात येत होते. पोलीस व्हॅनमधून नेण्यात येत असताना त्यावेळी अक्षयने गोंधळ घालायला सुरुवात केली. त्याच्यासोबत ऑन ड्युटी असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी त्याला आवरण्याचा आणि सावरण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्याकडील बंदूक हिसकावून घेत त्यांच्यावरच दोन गोळ्या अक्षयने झाडल्या.
त्यातील एक गोळी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या पायाला लागली. हा गोंधळ चालू असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे त्या ठिकाणी आले. त्यांनी समोरून होणाऱ्या फायरिंगला प्रत्युत्तर दिलं आणि त्यांच्या गोळीने बदलापूर प्रकरणी आरोपी असलेला अक्षय शिंदे ठार झालाय. या एन्काउंटरमध्ये अक्षय शिंदे याला ज्या दोन पोलिसांनी आवरण्याचा प्रयत्न केला, अखेर प्रत्युत्तर म्हणून त्यालाही चोख प्रत्युत्तर दिले. ते दोघेही पोलीस अधिकारी खेडमधील आहेत. अक्षय शिंदेच्या गोळीने गंभीर जखमी झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे खेड तालुक्यातील अस्तान या गावातील आहेत, तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे हे खेड तालुक्यातील खोपी या गावातील आहेत. त्यांच्या कामगिरीबद्दल खेड तालुक्यातून आता कौतुक होतंय. प्रतापगड परिसराला मंगळवारी दुपारपासून मुसळधार पावसाने झोडपले असून मुसळधार पावसामुळे वाहतुकीसाठी मुख्य मानल्या जाणाऱ्या आंबेनळी घाटात चिरेखिंडजवळ रस्त्यावर पाण्याच्या प्रवाहाबरोबर माती, चिखल व दगड आल्याची घटना रात्री घडली आहे. त्यामुळे दोनही बाजूने वाहतूक काही काळ बंद होती. त्यानंतर प्रतापगड सर्च अँड रेस्क्यू टीमच्या सदस्यांनाही माहिती समजल्यानंतर रोडवर आलेले मोठे दगड बाजूला करत वाहतूक पूर्ववत करण्यात आली आहे. आंबेनळी घाटामध्ये पावसाळ्यात मात्र दरडीचा धोका कायम असल्याचे चित्र पाहायला मिळते. गेल्या 4 दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील प्रमुख गावांना जोडणाऱ्या अंतर्गत जिल्हा मार्गाची अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटाला पर्याय असणारा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या वेरळ कोंडिवली शिवमार्गे मोरवंडे या मार्गावर खड्ड्यांमुळे चक्क चाळण झाली आहे. या प्रमुख जिल्हा मार्गाची ठिकठिकाणी खड्ड्यांमुळे अक्षरशः वाट लागली आहे. रस्त्यावरचे डांबर पावसाच्या पाण्याने वाहून गेलंय, तर मोठमोठ्या खड्ड्यांमुळे रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता हे समजत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. खेड रेल्वे स्टेशन ते खेड शहर या मार्गावरील वाहतूक याच मार्गावरून असते. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघातांच्या प्रमाणात देखील वाढ झाली आहे. नवी मुंबईतील कामोठे शहरामध्ये काही राजकीय पुढाऱ्यांच्या मदतीने रस्त्यावर बसवण्यात येणारे आठवडे बाजार बंद झाले पाहिजे या मागणीसाठी कामोठे शहरात व्यापाऱ्यांनी दुकाने बंद ठेवून आठवडे बाजार बंद करण्याची मागणी केली. यावेळी शेकडो व्यापाऱ्यांनी रस्त्यावर उतरून शांततेत ठिय्या आंदोलन केले आणि आठवडे बाजार बंद करा अन्यथा कडकडीत बंद पाळू असा इशारा ट्रेडर वेलफेअर असोसिएशन कामोठेचे अध्यक्ष नाना मगदूम यांनी दिलाय. कामोठे शहरात गेल्या काही महिन्यांपासून काही मोजक्या राजकीय पुढाऱ्यांच्या मदतीने अवैध पद्धतीने आठवडे बाजाराचा गोरखधंदा सुरू केला जातोय. हे आठवडे बाजार शहरातील गजबजलेल्या चौकात आणि रस्त्यावर भरवले जातात.
आठवड्यातले 5 दिवस हे आठवडे बाजार अगदी नियोजन पद्धतीने भरवले जात आहेत. रस्त्यावर भरलेल्या या आठवड्या बाजारात कमी पैशात वस्तू मिळत असल्याने नागरिकांनी दुकानात जाणे देखील आता बंद केल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केलाय. याचा फटका दुकान व्यावसायिक तसेच कामोठ्यातील इतर व्यापाऱ्यांना देखील बसू लागलाय. लाखो रुपयांचे भाडे भरणे देखील व्यावसायिकांना न परवडणारे झाले. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी तसेच आठवडे बाजार बंद झाले पाहिजे या मागणीसाठी ट्रेडर वेलफेअर असोसिएशन कामोठे यांनी दुकाने बंद ठेवण्याची घोषणा केली होती. त्या घोषणेनुसार काल सगळ्या व्यापाऱ्यांनी एकत्र येत सेक्टर 34 येथे सर्व दुकाने बंद ठेवून ठिय्या आंदोलन शांततेत केले. यावेळी शेकडो व्यापाऱ्यांनी आंदोलनात सहभाग घेतला होता. यावेळी पालिका प्रशासनाचा व्यापाऱ्यांनी निषेध व्यक्त केलाय. आठवडे बाजार बंद झाले पाहिजे ही मागणी वारंवार करून देखील प्रशासन दुर्लक्ष करत असेल तर आम्ही दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न व्यापाऱ्यांनी उपस्थित केलाय. आणि येत्या काही दिवसात आठवडे बाजार बंद झाले नाही तर आम्ही यापुढे कडकडीत बेमुदत बंद ठेवू असा इशारा देखील त्यांनी दिलाय.
व्यापाऱ्यांनी म्हणजे पूर्ण कामोठे शहरामध्ये होत असलेले आठवडे बाजार एक दोन नाही तर असे 5 आठवडे बाजार भरत असतात आणि प्रत्येक कोपऱ्यावरती चलते फिरते होकर्स झोन लागत असतात. यामुळे सर्वसामान्य लोकांना सुद्धा दुकानामध्ये जायला सुद्धा अडचण निर्माण होते. इतक्या लेवलला, मोठ्या लेवलला ते होकर्स पूर्ण मेन रोडवरती या आतमधल्या साईडला भरत असतात आणि यामुळे सर्व व्यापारी बंधूंच्या व्यवसायावरती दिवसेंदिवस परिणाम होत चाललाय आणि हा परिणाम होत चालल्यामुळे आम्ही वारंवार पालिकेशी, आयुक्त साहेबांशी, पोलीस स्टेशनशी, प्रत्येकाशी आम्ही पत्रव्यवहार करत आलो आहे. वर्षभर झालं, परंतु कोणत्याही प्रकारचं आम्हाला फक्त आश्वासन दिलं जातंय. यानंतर आमचं एक वेळ पालिकेमध्ये बोलवून आम्हाला आमची लिखापडी करून घेतली. आम्ही त्यांना हे बी बोललो होतो की एक आठवडे बाजार, एक शहर एक आठवडे बाजार तुम्ही करू शकता, परंतु तरी सुद्धा त्यांचे ते पाचच्या पाचशे आठवडे बाजार चालू आहेत आणि होकर्स प्रत्येक कॉर्नरला होकर्स झोन चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही आज पूर्ण व्यापाऱ्यांनी एकजुटीने आज हे बंद केलेलं आहे. आजचा आमचा निषेध म्हणून बंद केला आहे. येणाऱ्या काळामध्ये जर यांनी आमचा जर प्रश्न नाही ऐकला तर आम्ही बेमुदत संपाला सुद्धा सामोरे जाणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड आणि चिपळूण तालुक्यातील ओबीसी समाजाकडून येणाऱ्या विधानसभेमध्ये ओबीसींना प्रतिनिधित्व मिळावे याकरिता खेड आणि चिपळूण ओबीसी समन्वय संघर्ष समितीने पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि हे प्रतिनिधित्व न मिळाल्यास वेगळा विचार करण्याची तयारी देखील दर्शवली आहे. या पत्रकार परिषदेला ओबीसी संघर्ष समिती खेड तालुक्याचे अध्यक्ष दीपक शिगवण, उपाध्यक्ष सखाराम गोरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
काही म्हणजे कसं आहे, आम्ही आता मागणी करतोय वेगवेगळ्या पक्षांकडे की त्या त्या पक्षांनी ओबीसी द्यावा. कुठल्याही पक्षामध्ये असतील तर त्यांनी आम्हाला ओबीसी द्यावा, आम्ही त्यांना मदत करू आणि त्यांना आम्ही निवडून आणू, असं आमचं म्हणणं आहे.
असं आम्ही म्हणत नाही की गेले कित्येक वर्ष 30, 35, 40 वर्ष झाली आम्ही सामाजिक संघटनेचे काम करत आहोत आणि 30-40 वर्षापूर्वी आम्हाला या जिल्ह्यामध्ये आमचे बहुजनांचे प्रतिनिधी होते. आता गेल्या 30-40 वर्षामध्ये बहुजनांचे प्रतिनिधी नाही. जे आहेत प्रस्थापित त्यांना बहुजनांनी चांगल्या पद्धतीने मतदान देऊन त्यांना निवडून आणलेले आहे, परंतु काही प्रश्न बहुजनांचे मांडण्यामध्ये ते असमर्थ ठरलेले आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही गेले कित्येक वर्ष आमचे जे मागणी आहे की कोणीतरी ओबीसी समाजातील प्रतिनिधी असावा आणि म्हणून आम्ही सगळ्या पक्षातल्या पक्षीय कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की कोणीतरी आपल्याला ओबीसी संघटनेचा प्रमुख किंवा संघटनेमार्फत ओबीसी म्हणून उमेदवार असावेत. या गेल्या येत्या विधानसभेमध्ये 2023-24 मध्ये आपल्याला बहुजन प्रतिनिधी असावा अशी आमची सगळ्या संघटनेची मागणी आहे.
जसं बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं की दर 10 वर्षांनी रिप्रेझेंट करा आरक्षण, आणि ते रिप्रेझेंट करण्यासाठी जातीय जनगणना होणं गरजेचं होतं. परंतु ह्या सत्ताधारी लोकांनी, सत्ताधारी पक्षांनी सदरचं अंमलबजावणी न केल्यामुळे आम्हाला आमचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी पाठवणं गरजेचं आहे या विचारधारेचे. आणि म्हणून आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातून आम्हाला आमचे लोकप्रतिनिधी, आमच्या विचाराचे लोकप्रतिनिधी पाठवण्याचे आहेत. बहुजनांचा विकास करणारे लोकप्रतिनिधी पाठवणे गरजेचं आहे. म्हणून आम्ही सदरच्या सर्व प्रस्थापित पक्षांना आवाहन करतो की आमच्या ओबीसी संघटनेचे बहुजनांचे प्रतिनिधी आपण द्यावे, अन्यथा आम्हाला वेगळा विचार आमच्या आता अध्यक्ष साहेब म्हटले त्याप्रमाणे करावा लागेल. तरी <clears throat> न केल्यास यापुढे आपण याचा विचार आम्ही तुम्हाला ह्या येत्या विधानसभेत, लोकसभेत दाखवलेलाच आहे, तसा विधानसभेत सुद्धा दाखवण्यात येईल.
रत्नागिरी येथील विठ्ठल मंदिराजवळील संतोष विश्वनाथ खेडेकर ज्वेलर्सच्या पहिल्या मजल्यावर भारतीय जेम्स आणि ज्वेलरी संस्था रत्नागिरी कॅम्पस कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. या प्रशिक्षणासाठी 50 ही संख्या 500 पर्यंत करण्यासाठी प्रयत्न करावा असं आवाहन पालकमंत्री सामंत यांनी केलंय. आधी वर्कशॉप उद्घाटन करून स्वयंवर कार्यालय येथील मुख्य कार्यालयास सुरुवात झाली. Gems and jewellery export promotion कौन्सिलचे कार्यालयाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन विपुल शाह, उपसंचालक किरीट भन्साळी, कार्यकारी संचालक सब्यसाची रे, रत्नागिरी जिल्हा सराफ असोसिएशनचे अध्यक्ष संतोष खेडेकर, सराफ अध्यक्ष विजय भाऊ ओसवाल, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, मुख्य कार्यकारी अधिकारी सिद्धार्थ हिमंत सिंगका, देवाशिष विश्वास, उपव्यवस्थापक जितेंद्र घोलप, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक प्रकाश हणबर आदी मान्यवरांच्या हस्ते यावेळी दीपप्रज्वलन करण्यात आले. पालकमंत्री उदय सामंत यांनी आपल्या मनोगतात रत्नागिरीत सुरू होणारा हा नाविन्यपूर्ण उपक्रम असून नवी मुंबईमधील जेम्स अँड ज्वेलरी पार्कमध्ये राज्याची आर्थिक व्यवस्था चालवण्याची ताकद आहे, याचे प्रशिक्षण केंद्र रत्नागिरीत सुरू होतंय. ही रोजगाराची नवी मोठी संधी आहे.
35,000पासून 2.5 लाख रुपयांपर्यंत पगाराची नोकरी या क्षेत्रात प्रशिक्षणानंतर मिळू शकते. प्रशिक्षणानंतर 50 जणांची बॅच मुंबईत नोकरीसाठी जाईल, तेव्हा माझ्या आमदारकीचे मंत्रिपदाचे सार्थक झालं असं मी समजेल, असंही पालकमंत्री सामंत यावेळी म्हणाले.
आमचा हा इथे पहिला उपक्रम चालू करतो आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, जेणेकरून इथे कास्टिंग, फायलिंग, पॉलिशिंग आणि मेटल सेटिंग हे जे महत्त्वाचे जे उपक्रम आहेत हे आम्ही पहिल्यांदा इथे लॉन्च करतो. ह्याच्या माध्यमातून बरेचसे जे लोकल सुवर्णकार संघातील जी लोकं आहेत किंवा जे नवीन उद्योग ज्यांना करायचे आहेत, ज्या मुलांना रोजगाराची हमी नाही आहे, अशा मुलांना ह्याच्यातून नवीन रोजगार मिळेल, जेणेकरून त्यांचे दिवसाची जी त्यांची एक चांगली ही असते कौशल्य करण्याची, तीही ह्याच्यातून पूर्ण होऊन जाईल. ह्याच्यामध्ये बेसिकली जे कास्टिंग जे आहे, कास्टिंग म्हणजे जे रेप्लिका वगैरे जे असतात, जे आता हातकाम जे आहे ते हातकाम बऱ्यापैकी बंद झालं आहे. सो त्याच्यासाठीच आता कास्टिंग म्हणजे कमी वजनाचे दागिने जे असतात आणि दिसायला एकदम सुंदर असे दागिने मशीनच्या माध्यमातून कसे बनवले जातात किंवा त्याच्या पुढचे जे स्टेप्स आहेत की त्याच्यानंतर फायलिंग कशी होते, पॉलिशिंग कशी केली जाते, मेटल सेटिंग, हे जे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत हे मुद्दे आम्ही इथे कव्हर करणार आहोत.
रिगार्डिंग हा जो पूर्ण प्रोजेक्ट आहे GJPC gems and jewellery sector जे आहे ते त्यांच्या अंडरमध्ये एज्युकेशन सेक्टर्समध्ये हा आम्ही डेव्हलप करून इथे यूज केलेला आहे. इकडे बेसिकली कॅड हे सॉफ्टवेअरमध्ये काय करणार की मुलं ही ज्वेलरी कॅडच्या माध्यमातून बनवणार, जसं की इंटिरियर डिझाईन करता ऑटो कॅड वगैरे कसं ॲप्लिकेशन वापरलं जातं, त्याचप्रमाणे इथे रायनोसोर्स ॲप्लिकेशन वापरून आपण कॅड बनवायला त्यांना शिकवणार. इथे त्या बनवल्यानंतर बनवताना त्यांना कसं की कुठले कुठले महत्त्वाचे घटक आहेत, जसं की कुठल्या कुठल्या कमांड महत्त्वाच्या आहेत, त्यांनी तुम्ही काय बनवू शकता, कुठले कुठले सेटिंग तुम्हाला आहे, त्याचे टेक्निकल पॅरामीटर्स हे तुम्हाला ह्या पर्टिक्युलर सिलेबसमध्ये केले जाईल. एकदा हा तुम्ही सिलेबस कंप्लीट केल्यानंतर इन फ्युचरमध्ये तुम्ही ज्वेलरी कॅड डिझायनर म्हणून स्वतःचं एस्टॅब्लिशमेंट स्टार्ट करू शकता आणि त्यानंतर पुढे तुम्ही तुमचं करिअर पुढे घेऊन जाऊ शकता. तसं पर्टिक्युलर कॅड कोर्ससाठी तुम्ही कॅड कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर इथे जॉईन करून जी संधी तुम्हाला मिळाली आहे रत्नागिरीसाठी त्या संधीचा वापर करावा आणि जेणेकरून शिकून तुम्ही तुमचं करिअर ह्या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये बनवून घडवू शकता.
विश्वातील पहिले gems and jewellery park नवी मुंबईत होतंय. त्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथे जेम्स अँड ज्वेलरीचे महाराष्ट्रातील पहिले सेंटर रत्नागिरीत सुरू करण्यात आलं असून उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते या सेंटरचं उद्घाटन करण्यात आलंय. ज्वेलरीमध्ये तरुण व इतरांना करिअर करण्याची संधी असून ट्रायल बेसवर रत्नागिरीत 50 प्रशिक्षणार्थ्यांची पहिली बॅच सुरू होते.
जगातील या पहिल्या जेम्स अँड ज्वेलरी पार्कमध्ये कोकणातील मुलं नोकरीला लागावीत व त्यांना रोजगार मिळून त्यांचे जीवन सुखकर व्हावे या उद्देशाने या पार्कच्या सेंटरचे रत्नागिरीत उद्घाटन झाले. या पार्कमध्ये कोकणातील व रत्नागिरीतील मुलं असावी यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न असल्याचं मत उदय सामंत यांनी व्यक्त केलंय.
रत्नागिरीमध्ये जेम्स अँड ज्वेलरीचं पहिलं ट्रेनिंग सेंटर महाराष्ट्रातलं, त्याचं उद्घाटन आम्ही करतोय. पहिली 3 महिन्याची 50ची बॅच जी आहे ती ट्रायल बेसिसवर आम्ही सुरू करतोय. भविष्यामध्ये हा आकडा 500पर्यंत जाईल. आमचे जेम्स अँड ज्वेलरीचे किरीटभाई देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि विश्वातलं सगळ्यात मोठं जेम्स अँड ज्वेलरी पार्क हे आपल्या नवी मुंबईला होतं आहे. नवी मुंबई हे कोकणापासून अतिशय जवळ आहे आणि म्हणून कोकणातली मुलं त्या पार्कमध्ये नोकरीला जावीत. त्यांचा पगार 40,000पासून 2 लाखापर्यंतचा आहे. त्याच्यामध्ये रत्नागिरीतली मुलं असावीत, कोकणातली मुलं असावीत, यासाठी आपण हा प्रयत्न करतोय.
राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त निरीक्षण कार्यक्रमानुसार मतदार यादी प्रसिद्ध झाली असून जुलै 2024 अखेर 2,36,061 एवढे मतदार आहेत. पैकी 1,23,268 महिला तर 1,12,793 पुरुष मतदार आहेत. यामध्ये 4,421 ज्येष्ठ मतदार असून 3,846 युवा मतदार आहेत.
षष्ठ राजापूर मतदारसंघ यासाठी मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमानुसार मतदार यादी नवीन आमची प्रसिद्ध झाली आहे. हे आम्ही 30 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध केले आहे. याची प्रत आमच्या ऑफिसला सुद्धा उपलब्ध आहे. यासाठी अर्हता दिनांक होती 1 जुलै 2024. याचे अनुसार एकूण आमच्याकडे आता 2,36,061 एवढे मतदार झाले आहेत. यापैकी स्त्री मतदार हे 1,23,268 एवढे आहेत आणि पुरुष मतदार 1,12,793 असे मतदार आहेत. यामध्ये टोटल ज्येष्ठ नागरिक जे मतदार आहेत ते सध्या 4421 एवढे आहेत. युवा मतदार 3846 आणि दिव्यांग मतदार 1333 एवढे आहेत. आम्ही 4 नवीन मतदान केंद्र सुद्धा तयार केले आहे. कारण असा की 2 ठिकाणी 1400 पेक्षा जास्त मतदार झाले होते एका मतदार केंद्राला, तर लोकांना सोयीस्कर होईल यासाठी आम्ही नवीन मतदार केंद्र तिथे तयार केले. तसेच 2 मतदार केंद्र असे होते जिथे जाण्यासाठी लोकांना खूप लांब जावा लागत होता, 4 किंवा 5 किलोमीटरपेक्षा अधिक, तर तिथे सुद्धा आम्ही नवीन मतदार केंद्र तयार केले आहेत. ह्यांची माहिती मी तुम्हाला देते.
केंद्र क्रमांक 34 चिंचुटी हे ZP प्राथमिक शाळा चिंचुटी धावडेवाडी इथे तयार केला आहे. केंद्र क्रमांक 86 लांजा हे अल अमीन उर्दू हायस्कूल लांजा खोली क्रमांक 2 मध्ये तयार करण्यात आले आहे. केंद्र क्रमांक 97 केळंबे हे ZP पूर्ण प्राथमिक शाळा केळंबे येथे तयार केला आहे. केंद्र क्रमांक 281 साखरी नाटे हे शाळेचे नाव आहे शासकीय मत्स्य व्यवसाय साखरी नाटे. असे एकूण 4 नवीन मतदार केंद्र तयार केले आहे. त्यापैकी लांजा तालुक्यात एकूण 3 नवीन मतदार केंद्र तयार झाले आहे आणि राजापूर तालुक्यात 1 नवीन मतदार केंद्र झालं आहे. आधीचे आमचे 341 एवढे मतदार केंद्र होते, आता टोटल 345 मतदार केंद्र आमचे झाले आहे.
आमदार भरत गोगावले यांच्या माध्यमातून महाड मतदारसंघामध्ये विविध विकास कामांचा धुमधडाका सुरू असून मंगळवारी दिवसभर आमदार भरत गोगावले व रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या प्रयत्नाने पोलादपूर तालुक्यातील ग्रामीण भागात करोडो रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन सोहळा संपन्न झाला. त्यामुळे नागरिकांची गैरसोय आता दूर होणार आहे. तसेच यावेळी कार्यक्रम प्रसंगी आमदार गोगावले यांची ST महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गोगावले यांना तालुक्यातील अनेकांनी शुभेच्छा देखील दिल्यात. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र दळवी यांच्या अध्यक्षतेखाली रोहा तालुक्यातील चणेरे येथे 12 आदिवासी वाड्यांतील समाज बांधवांचा भव्य दिव्य असा संवाद कार्यक्रम पार पडला. आदिवासी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या विविध लोकाभिमुख योजनांचा लाभ, त्यांचे मूलभूत प्रश्न आणि समस्या सोडवण्याबाबत महत्त्वपूर्ण संवाद यावेळी साधण्यात आला. चणेरे येथे आदिवासी स्मारकासाठी मध्यवर्ती व मोजक्या जागी उपलब्ध असलेल्या जागेत आदिवासी भवन कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. यावेळी भाजपा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजू साळुंके यांचा भव्य सत्कार आमदार महेंद्र दळवी व आदिवासी नेत्यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास आमदार महेंद्र दळवी, जिल्हा प्रमुख राजा केणी, भाजपा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजू साळुंके आदींसह पदाधिकारी व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचा महेंद्र शेठला पाठिंबा आहे. आज आम्ही हा 100% की आम्ही आणि बरेच वर्षा आम्हाला जागाच्या नसल्यामुळं आज आम्हाला चांगले दिवस मोलाचे महेंद्र शेठने दिले.
100%.
या ठिकाणी येऊन आमच्या जागाचा उपलब्ध केली, भूमिपूजन केली. ह्याच्या पुढचा जो इलेक्शन होणार आता आम्ही जो आमचा पाठिंबा आदिवासींचा आहे तो आम्ही महेंद्र शेठला देणार.
किती गाव?
या ठिकाणी आमचे 10 वाड्या आदिवासी वाड्या.
आणि 2 ठाकूरवाडे, 12.
टोटल 12.
छान दिशा ठरेल अशासाठी की विखुरलेला माझा आदिवासी या भवनाच्या माध्यमातून एकत्र येईल, त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या समोर चर्चा करतील. विशेषतः सरकारच्या माझ्या माध्यमातून विविध योजना आहेत त्याच्यामध्ये चर्चा होऊन न्यायिक त्यांना मिळेल असं माझं व्यक्तिमत आहे. आणि हे भवन चणे नाक्यावरचं हे रायगड जिल्ह्याला दिशा ठरेल असं माझं मत आहे. आमच्या राजू साळुंके यांनी जागा दिली आहे, त्याच्यावरती इमारत बांधून ती लोकार्पण करण्याचं काम माझं आहे. आणि निवडणुकीची वाट न बघताना गैरशब्द देताना मी आता नारळ वाढवतो, काम सुरू करायला सांगतो. माझ्या निवडणुकीपर्यंत जी प्लीन झाली पाहिजे माझं म्हणणं आहे. आणि मग त्याचा भिंती आणि हे आपल्या निवडणुकीमध्ये निश्चित करताना लोक बोलतील अरे आचारसंहिता भंग केला. आचारसंहितेच्या अगोदर मला प्लीन सुरू करू दे, कारण माझा विखुरलेला समाज अनेक दिग्गज नेते आहेत, तिन्ही नेते तुम्ही चेहरे बघितलेत, अतिशय सुंदररित्या त्यांचं कर्तृत्व आहे, वक्तृत्व आहे आणि समाजासाठी देणं लागतं या दृष्टिकोनात ते काम करतात, याचा सार्थ मला अभिमान निश्चित आहे.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा Maze Kokan.